लाडक्या बहिणींनो, तुमच्या घरी चार चाकी आहे का? जर असेल तर तुम्हाला आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सोडावाच लागणार आहे, कारण आजपासून तुमच्या दरवाजामध्ये अंगणवाडी सेविका उभी राहणार आहे. चारचाकी वाहन तुमच्या कुटुंबियांच्या नावावर असल्याचं समोर आलं तर तुम्हाला थेट अपात्र केलं जाणार आहे. चारचाकी असलेल्या बहिणी आता अपात्र ठरणार आहेत.
या योजनेची अंमलबजावणी झाली. जिल्ह्यात किती लोकांच्या नावावर वाहनं आहेत याबाबतची यादी आम्हाला उपलब्ध करून दिली जाते. तर या यादीची आम्ही पडताळणी करणार आहोत. ही एक योजनेची पूर्वीचीच अट आहे. ज्या घरात फोर व्हीलर असेल तर त्या घरातील लाडकी बहीण या योजनेसाठी पात्र होत नाही. ही पूर्वीचीच अट आहे, ती फक्त आम्ही आता पडताळणी करणार आहोत आणि पडताळणी केल्यानंतर ती यादी आम्ही शासनाला सादर करणार आहोत.
लाडक्या बहिणींच्या घरी जर चारचाकी वाहन असेल तर इथून पुढं लाडक्या बहिणीला अपात्र केले जाणार, कारण अंगणवाडी सेविका असेल, त्यांच्या मदतनीस असेल, या सर्वांकडे या मुख्यमंत्री माझे लाडकी बहीण योजनेची जबाबदारी दिलेली, जी पडताळणी प्रक्रिया आहे ती संपूर्ण पडताळणी प्रक्रियेची जबाबदारी यांच्याकडे दिलेली आहे. त्यामुळे तुमची पडताळणी होणार आहे. ज्यांच्या घरामध्ये चार म्हणजे फोर व्हीलर असेल किंवा त्यांच्या कुटुंबामध्ये कोणाकडे फोर व्हीलर असेल किंवा त्यांच्या कुटुंबातल्या कोणाच्या नावावर फोर व्हीलर असेल तर इथून पुढं लाडक्या बहिणीचा तुम्हाला लाभ मिळणार नाही. महत्त्वाचा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा.